तर जशी की ही व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, जशी तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, यामध्ये पूर्ण एकदम युनिक स्टाईलमध्ये तुम्हाला डिझाईन इथे बघायला मिळते. आणि फॅब्रिकची जी प्लेट करून लावलेली आहे ना, असं वाटतं की जसं की जॅकेटच वेअर केलेलं आहे. आणि आणि जर आपल्याकडे स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर आपल्याकडे फक्त टू नाईंटी नाईन रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. तर व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, सॅम्पल एक से बडकर एक आहे. आणि फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तुम्हाला एक से बडकर एक व्हरायटी इथे बघायला मिळते. पूर्ण एकदम जे आर्टिकल आहे याची जी स्लीव्ज आहे पूर्ण एकदम सुंदर आणि युनिक स्टाईलमध्ये स्लीव्ज तुम्हाला इथे मिळते मित्रांनो बघायला. आणि बॅकची जर गोष्ट करू ना तर बॅकचा जो नेक आहे तुम्ही तो नेकही इथे बघू शकता, विथ त्याला इथे ॲसेसरीज दिलेली आहे. आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि आपल्याकडे इम्पोर्ट एक्सपोर्टचं सुद्धा काम होतं मित्रांनो. बाहेर देशातले सुद्धा लोक आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि थर्टी टू कंट्रीजमध्ये सुद्धा आपला माल जातो मित्रांनो. जसं की सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे मिळणार आहे, एकदम इंडो वेस्टर्न स्टाईलमध्ये तुम्हाला तुम्ही इथे बघू शकता. याचे जे बटन्सचं काम केलेलं आहे ना, बारकाईने जर तुम्ही बघाल ना बटन्सवरती सुद्धा पूर्ण फ्लावरची डिझाईन दिलेली आहे. आणि या नमस्कार मंडळी, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी वेस्टर्न वेअरमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे आणि ते कलेक्शन कसं तर मिडीजमध्ये मी तुमच्यासाठी सॅम्पल घेऊन आलेले आहे. जसे की तुम्ही इथे सॅम्पल इथे बघू शकता आणि साईडलाही डमीमध्ये सॅम्पल लावलेले आहे विदाउट स्लीव्हसुद्धा सोबत. आणि फॅन्सी आर्टिकल्समध्ये एकदम नवीन व्हरायटी आपल्याकडे आलेली आहे आणि तीच व्हरायटी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. जसं की तुम्ही इथे सॅम्पल इथे बघू शकता, लाईट पिंक कलरमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे आणि जी नेटची जी डिझाईन आहे ती पण युनिक स्टाईलमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि विथ तुम्ही इथे बटनसुद्धाही बघू शकता, अशा प्रकारचं बटनचं कलेक्शन सुद्धा इथे अवेलेबल आहे. याला तुम्ही दोन प्रकारात यूज करू शकता, एक तर मिडी म्हणून सुद्धाही तुम्ही याला यूज करू शकता आणि प्लस यामध्ये सुद्धा तुम्ही इनर इनर वेअर करून आणि प्लस जीन्ससोबत सुद्धा तुम्ही याला बटन जे आहे ओपन करून सुद्धा तुम्ही याला श्रग टाईपमध्ये सुद्धा यूज करू शकता. तर टू पीस कॉन्सेप्टमध्ये जर तुम्हाला अशा प्रकारचं जर फॅन्सी आर्टिकल्सचं कलेक्शन पाहिजे असेल तर अजित झोन तुम्हाला प्रोव्हाइड करून देते फक्त एका होलसेल रेटमध्ये. आणि जर आपल्याकडे स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना तर आपल्याकडे फक्त टू नाईंटी नाईन रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते मित्रांनो. तर व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, सॅम्पल एक से बडकर एक आहे. आणि फॅब्रिकची जर गोष्ट करू ना तर इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तुम्हाला एक से बडकर एक व्हरायटी इथे बघायला मिळते. जसं की आता हा सॅम्पल आहे, इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये तुम्हाला जे बटन दिलेले आहे बटनला सुद्धा जे फॅब्रिक आहे त्याचंच बटन बनवलेलं आहे आणि याला व्ही शेपमध्ये एक जी पी लेसचं काम दिलेलं आहे आणि याला तुम्ही इथे बघू शकता इलास्टिक दिलेलं आहे, जेणेकरून एकदम सुंदर आणि सुपर कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जातं. जसे स्लीवची डिझाईन तुम्ही इथे बघू शकता, फ्लेरी टाईपमध्ये तुम्हाला स्लीवची सुद्धा डिझाईन इथे अवेलेबल होऊन जाते मित्रांनो. आणि जर तुम्ही स्वतः जर जीन्स टॉपचा बिझनेस करताय किंवा टॉप मिडीजचा जर तुम्ही बिझनेस करताय आणि त्यामध्ये तुम्हाला जर समजत नाही आहे की आपण कलेक्शन कुठून आणायचं आणि कोणाकडून जोडायचं, तर मित्रांनो हीच तुमच्यापाशी एक संधी असते की तुम्ही एक जे होलसेलर असतात किंवा जे डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंगसोबत जर तुम्हाला जोडायचं असेल तर तुमच्यासाठी ही एक नंबर वन ब्रँच आहे, जिथे तुम्हाला अजित झोनमध्ये तुम्हाला वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज, अंडरगार्मेंट्सपासनं तर पार्टीवेअरपर्यंतचं सुद्धा सर्व काही कलेक्शन एकाच छतखाली तुम्हाला बघायला मिळतं. ते पण एकदम छोटंसं कलेक्शन किंवा छोटासा मुनाफा लावून तुम्ही स्वतःचा बिझनेसही स्टार्ट करू शकता. जसे प्रत्येक व्हरायटीमध्ये स्टार्टिंग रेंजची गोष्ट वेगवेगळी असते. जसे या पहिलेचा व्हिडिओ मी तुम्हाला टॉपचा दाखवला होता, त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला स्टार्टिंग रेंज सांगितली होती आपल्याकडे पंचावन्न रुपयापासून. आता काही जण विचार करत असतील की आपल्याकडे पंचावन्न रुपयामध्ये व्हरायटीज काय असणार आहे. जर जशी की ही व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, जशी तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, यामध्ये पूर्ण एकदम युनिक स्टाईलमध्ये तुम्हाला डिझाईन इथे बघायला मिळते. आणि फॅब्रिकची जी प्लेट करून लावलेली आहे ना, असं वाटतं की जसं की जॅकेटच वेअर केलेलं आहे. आणि यावरती तुम्हाला इथे बघू शकता एकदम ब्रॉड स्टाईलमध्ये तुम्हाला एकदम वेगळे आर्टिकल स्टारमध्ये तुम्हाला इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. डार्क कलरचं कॉम्बिनेशन सुद्धा सोबत जर तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन पाहिजे असेल मिडीजमध्ये, तर जसे कॉलेज गर्ल असतात किंवा गर्लिश ज्या असतात त्यांच्यासाठी हे सर्व काही कलेक्शन एकदम सुंदर असतं. जसं की पूर्ण जे सॅम्पलिंग आहे कफ्तान स्टाईलमध्ये सुद्धा जर तुम्हाला कलेक्शन हवं असेल तर तेही कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे. किंवा पार्टी वेअरसाठी जर कलेक्शन पाहिजे असेल तर तेही मिळून जाणार आहे मित्रांनो. तर नेक्स्ट आपला व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण एकदम जे आर्टिकल आहे याची जी स्लीव्ज आहे पूर्ण एकदम सुंदर आणि युनिक स्टाईलमध्ये स्लीव्ज तुम्हाला इथे मिळते मित्रांनो बघायला. आणि बॅकची जर गोष्ट करू ना तर नेकसुद्धा बा बॅकचा जो नेक आहे तुम्ही तो नेकही इथे बघू शकता, विथ त्याला इथे ॲसेसरीज दिलेली आहे. आणि प्लस यामध्ये जर युनिक गोष्ट करू ना तर जसं तुम्ही इथे बघू शकता कफ्तान स्टाईलमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं तसंच याला कफ्तान स्टाईलसारखं तुम्हाला इथे ॲसेसरीज दिलेलं आहे, जेणेकरून तुम्ही कफ्तान स्टाईलसारखा तुम्हाला लुक येतोय मित्रांनो. तर या टाईपची व्हरायटी असते मित्रांनो, होलसेल रेटमध्ये मिळत असते तुम्हाला. आणि ते पण घरी पोहोचवण्याचं सुद्धा काम आपल्याकडे ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहे. जसं की जर तुम्ही हा व्हिडिओ बघताय, जसं स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला पूर्ण कॅटलॉग वगैरे मिळाले. आणि तेच कलेक्शन जर तुम्हाला घरी बसल्या बसल्या पाहिजे असेल तर तेही मिळून जाणार आहे. आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. आणि आपल्याकडे इम्पोर्ट एक्सपोर्टचं सुद्धा काम होतं मित्रांनो, बाहेर देशातले सुद्धा लोक आपल्यासोबत जुळलेले आहेत. आणि थर्टी टू कंट्रीजमध्ये सुद्धा आपला माल जातो मित्रांनो. जसं की आता हा सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे मिळणार आहे, एकदम इंडो वेस्टर्न स्टाईलमध्ये तुम्हाला तुम्ही इथे बघू शकता. याचे जे बटन्सचं काम केलेलं आहे ना, बारकाईने जर तुम्ही बघाल ना बटन्सवरती सुद्धा पूर्ण फ्लावरची डिझाईन दिलेली आहे. आणि यामध्ये थोडासा उठाव येण्यासाठी एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे. आणि खालच्या साईडने तुम्ही इथे बघू शकता कट साईड बॉर्डरवरती तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन मिळून जाणार आहे मित्रांनो, एकदम सुंदर. बॅक साईड सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. आणि यासोबत विथ तुम्हाला स्लीव सुद्धा जर अटॅच पाहिजे असेल तर तेही तुम्हाला इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. लुक वाईज गोष्टी असतात, लुक वाईज प्रॉडक्ट असतात जे की तुम्हाला होलसेल रेटमध्ये अजित झोन प्रोव्हाइड करून देत असते. नेक्स्ट व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की मी फॅक्टरीतून घेऊन येईल मित्रांनो. जसं की तुम्ही इथे बघू शकता वन साईड स्लीव सोबत सुद्धा जर कलेक्शन तुम्हाला इथे मिळून जाणार आहे मित्रांनो. इथे बघू शकता तुम्ही कॉटन फॅब्रिकमध्ये सुद्धा तुम्हाला इथे बेल्ट सुद्धा अटॅच दिलेला आहे एकदम सुंदर प्रकारे. तर या टाईपचं कलेक्शन मिळून जाणार आहे मित्रांनो फक्त एका होलसेल रेटमध्ये. आणि जर आता जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.